नमस्कार मंडळी, मंडळी पाहू शकता ही आहे पुणे जिल्ह्यातील धामणे गावचे प्रसिद्ध गाडा मालक PSI लहूभाऊ सातपुते बैलगाडा संघटनेची दावण. आज जर पाहिलं तर दावणीला खिल्लार आणि म्हैसूर जातीचे खोंड आहे. अख्ख्या पुणे नगर जिल्ह्यामध्ये ज्या बैलाने नाव केलं तो म्हणजे सरपंच बैल. चालू सीझनला बंदीनंतर ज्या बैलाने नाव केलं त्यांचं बाजी आणि सरपंच जुकाट होतं. ह्या जुकाटाने संपूर्ण पुणे जिल्ह्याला वेड लावलेलं होतं. आज त्यांच्या दावणीला कॅप्टन नावाचा एक खोंड आहे, तो पण आज एक नंबर मध्ये पळतोय. तर मंडळी त्यांची आज एक नवीन खरेदी झालेली आहे. जलकट्टूची खरेदी आहे. म्हैसूर जातीचं खोंड आहे. अतिशय फायर वासरू आहे. वासराकडे जर पाहिलं तर 100% वासरू काम करीन असं वाटतंय गाड्यामध्ये. आणि खरं जर पाहिलं तर PSI लहूभाऊ सातपुते यांच्या दावणीला जी लहान वासरं तयार करतात आणि ती एक नंबरमध्ये पळवतात, खरंच एक नंबर पारख करणारी हे एक बैलगाडा मालक आहे. कारण आतापर्यंत जेवढी पण बैल घेतल्यात ती फेल गेलेली नाहीये आणि हे आता नवीन वासरू खरंच एक काम करीन असं वाटतंय बैलगाडा क्षेत्रामध्ये. तर मंडळी तुम्हाला काय वाटतंय, हे वासरू पुढे जाऊन बैलगाड्यामध्ये काम करताना दिसल का? तर वासराची जर नजर पाहिली, वासरू एक नंबर फायर दिसते. कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कसं वाटतंय वासरू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.